swami charitra saramrut अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती, दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पय. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैसी होईल स्वामींची भेटी, ही चिंता उपजली चित्ती. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवक सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी, शंकरराव सांगती गोष्टी, करुणी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणोनी, विनंती कराल स्वामी चरणी, तरी आपणा लागूनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तिचे मन. म्हणे मी येतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, येतुके कार्य जरी करीसी, तरी 10 शस्त्र रुपयांशी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करुनी, बाई आनंदली चित्ती. म्हणून मी प्रार्थुनिया स्वामी प्रती, कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परिपूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो, तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे एकता वरदानी. समर्थ तेथून उठले, चालले गावा बाहेरी, आले शेखनुरांचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावाशी म्हणती लीला करुण ऐशी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी, शेखनुरांच्या दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले.
शंकररावे तये दिवशी खाना दिधला फकीरांशी आणि शेख नुराशी दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. स्वामी वचने धरोनी भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव. 10 दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देऊन 10 सहस्त्र ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे? महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयांचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेने साधती इह परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नव अध्याय गोड हा.